I News.
Kikwari, तालुका baglan येथील प्रगतिशील शेतकरी व माजी सरपंच केदाबापू काकुळते यांच्याकडून केळी खरेदी करून पैसे थकवणाऱ्या व्यापाऱ्याला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर व्यापाऱ्याने 50,000 रुपये ऑनलाईन दिले असून उर्वरित 4 लाख रुपये एका महिन्यात देण्याचे लेखी प्रतिज्ञापत्र सादर केले. सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी काकुळते यांनी जळगाव जिल्ह्यातील एका व्यापाऱ्यासोबत केळीचा सौदा केला होता. सौद्याप्रमाणे केळीची सुपूर्तता दिल्यानंतर अंतिम टप्प्यात व्यापाऱ्याने पैसे देण्यास टाळाटाळ सुरू केली. या व्यवहारात फसवणूक होत असल्याची जाणीव होताच काकुळते यांनी संबंधित व्यापाऱ्याची पिकअप गाडी रोखून ठेवली आणि याबाबत सटाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गेल्या 2 दिवसांपूर्वी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार सटाणा पोलिसांनी गाडी पोलीस ठाण्यात आणली. यानंतर शेतकरी व विविध संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली. या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी मोबाईल लोकेशनच्या सहाय्याने संबंधित व्यापाऱ्याचा शोध घेतला व त्याला पोलीस ठाण्यात हजर केले. पोलीस स्टेशनमध्ये शेतकरी व व्यापाऱ्यांशी समोरासमोर चर्चा घडवून आणण्यात आली. त्यात व्यापाऱ्याने शेतकरी काकुळते यांच्या बँक खात्यात 50,000 रुपये फोनपेद्वारे वर्ग केले. उर्वरित 4 लाख रुपये एका महिन्याच्या आत देण्याचे लिखित वचन देत पोस्ट डेटेड चेक आणि नोटरीने प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले. या प्रकरणात शेतकरी हितासाठी पोलिसांचा पुढाकार आणि त्वरित कारवाई ही अन्य पीडित शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बाब ठरली आहे.
तारीख 22/8/2025 रोजी माझ्या बाबतीत जे केळीच्या व्यापाऱ्याने पैसे बुडवण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्यावर खास करून पोलिसांनी कारवाई करून आपल्या शेतातून व्यापाऱ्याच्या बाजूने गाडी मालासह नेऊन आणि मोठ्या प्रमाणात एक त्या व्यापाऱ्याची बाजू घेऊन त्याला गाडी सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु या बाबतीत खरं पाहिलं तर शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती, त्या पद्धतीने त्यांचे पैसे बुडवण्याचा जो व्यापाऱ्याने प्रयत्न केला, त्या बाबतीत मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यातील सर्व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते बिंदू शेठ, दीपक भाऊ पगार, शरद भांबरे आणि बाकीचे सर्व कार्यकर्ते, मोठ्या प्रमाणात शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्या पद्धतीने त्या ठिकाणी तक्रार दिली आणि या बाबतीत झालेलं जे जे कृत्य होतं अतिशय चुकीचं होतं हे त्यांच्या निदर्शनात आणून दिलं. आणि याच्यापुढे या या बाबतीत, शेतकऱ्यांच्या बाबतीत जर एखाद्या व्यापाऱ्याने फसवणूक केली, त्या पद्धतीने पोलिसांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं आणि या बाबतीत मोठ्या प्रमाणात तक्रार केल्यानंतर अनेक ठिकाणी त्याचा मॅसेज शेतकऱ्यांपर्यंत चुकीचा गेला की शेतकऱ्यांच्या बाबतीत जर असं होत असेल तर मला वाटतं व्यापाऱ्याला हे पूर्णपणे एक अतिशय चांगलं एक त्या ठिकाणी वातावरण निर्मिती होईल आणि शेतकऱ्यांचे पैसे असेच बुडत राहतील अशी त्या ठिकाणी भीती व्यक्त करण्यात आली होती. परंतु पोलीस स्टेशनने संबंधित पोलीस अधिकारी पाटील साहेब आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यवाही करून संबंधित केळी व्यापाऱ्याला त्याच्या घरून आणि ताबडतोब 2 दिवसात त्यांनी पोलीस स्टेशनला हजर केलं आणि त्या ठिकाणी त्या बाबतीतलं जे काही त्याच्याकडे घेणं होतं त्या बाबतीतलं सर्व विषय एक मला पैसे मिळवून दिलेत, त्याबद्दल मी पोलीस स्टेशनचं अतिशय मनपूर्वक धन्यवाद करतो.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.